तर नमस्कार भावांनो, आपलं नवीन एक ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण रामराज्य गाडीची New Update गाडी आहे. तर चाललोय वणी सप्तशृंगी गडावर. तर आम्ही तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला गाडीचं लुक वगैरे काय आहे काय नाही ते, गाडीचं पूर्णपणे हे. तर चला आपण तिथंच भेटू. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो, आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका मित्रांनो. तर भेटू आपण तिथं. तर चला, बाय.
काय चालू मला काय समजू राहिले वाटला.
इथं वणी सप्तशृंगी गडावरती पायथ्याशी वसलेलं हे नांदुरी गाव आहे मित्रांनो. तर आता थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं मंदिर आहे पुढं.
काय चालू आहे मला काय समजू राहिले. हा.
आमचं वैभव आज लय खुश आहे मित्रांनो, लय हॉर्न वगैरे वाजवतो. हे पहा गणपती बाप्पाचं खडकावरती वसलेलं.
अरे अंगा नाही तो वरला की तुपटी राहील तर काय नावडा वाटणार तो सपाटी रस्ताला.
तर भावांनो लय दुःख आहे आणि त्याला अजून एक वेगळं नाव आहे काहीतरी, पण म्हणतात त्याला.
काय काय हा चालेल.
माझा मित्र म्हणतो रोशन गायकवाड.
तर नमस्कार भावांनो, अक्षय बॅण्ड वर्षीचा आहे. तर बघू शकता, आम्ही तिथं चाललोय. तर आपल्या ब्लॉग मध्ये बनून राहा आणि ज्ञानेश्वर भाऊ पण आहे आपल्या माग, त्याला पण सपोर्ट करा. तर बाबा, आम्ही चाललो. तर भावांनो, आम्ही आलोय. वर्षीचा बँड आहे, अक्षय बँड वर्षी शिंदखेड्याचा, धुळ्याकडचा बँड आहे. तर पाहू शकता तुम्ही वणी सप्तशृंगी गडावर. तर न्यू ओपनिंग साठी आलेले आहे. तर आपण भेटू आपण नंतर. आता गाणे वगैरे शूट करतो, मग तुम्हाला पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला, बाय.